भाजप Mahayuti चं सरकार सध्या सोलापूर जिल्ह्यावरती सूड उगवण्याचं काम करताना दिसून येत असून सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 102 कामांना या सरकारने खीळ घातली असून त्यामध्ये सर्वाधिक माळशिरस तालुक्यामधील 23 कामं रद्द करून राजकीय बदला घेण्याचं काम भाजप हे प्राधान्यानं करताना दिसून येते. यामुळे सोलापूर जिल्ह्यात भाजपविषयी संतापाची लाट पसरली असून सातत्यानं बरळणारे काही भाजपचे नेते देखील याविषयी मूग गिळून गप्प बसल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत या सोलापूर जिल्ह्याने भाजपला नाकारल्यानंतर विधानसभेत देखील अख्ख्या महाराष्ट्रात चित्र वेगळं आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगळंच राजकीय चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे हा जिल्हा आपल्या हाती कधीच लागणार नाही. क्रांतिकारकांचा स्वाभिमानी जिल्हा म्हणून या जिल्ह्यानं आपली ओळख कधीही मिटू दिली नाही. राज्याच्या राजकारणात कसंही वातावरण झालं तर या जिल्ह्यानं मात्र आपण स्वातंत्र्य बाणा आहे तो टिकवला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा हा भाजपच्या मनात नेहमी खुपताना दिसत आहे. भाजपनं या जिल्ह्यामध्ये देखील काही पॉवरफुल नेते आहेत, मात्र त्यांना मंत्रिपदाची संधी न देता इतर जिल्ह्यातील पालकमंत्री या जिल्ह्यावर लादले गेलेत. सातत्यानं भाजप या जिल्ह्याला दुजाभावाची वागणूक देताना दिसून येत. इतर नेत्यांना या जिल्ह्यावरती राज्य करण्यासाठी या ठिकाणी पाचारण करण्यात आले. असं एकूणच भाजप एक वेगळंच धोरण या जिल्ह्याविषयी राबवताना दिसून येत आहे. जिल्ह्यावर त्यांच्या काडीचाही विश्वास हा राहिलेला दिसत नाही. यामुळं ते सातत्यानं जिल्ह्याला डावलताना दिसून येत आहे. लोकप्रतिनिधी यांनी ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवणं या राज्यस्तरीय योजनेअंतर्गत सुचवलेली सोलापूर जिल्ह्यामधील तब्बल 102 कामं सरकारने रद्द केले. जवळपास 10 कोटी 28 लाखांची महत्त्वाची कामं रद्द करण्यात आली आहेत. सोलापूर जिल्ह्यावर हा खूप मोठा अन्याय झाला. यामुळे सोलापूर जिल्ह्यात भाजपविषयी संतापाची लाट उसळताना दिसून येते. परिणामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे पाहायला मिळणार आहे. भाजपकडून सातत्यानं जिल्ह्याला अशी वागणूक दिली जाते. भाजपमधील काही नेते मंडळी देखील खाजगीगत खदखद व्यक्त करताना दिसत आहे. तर काही नुसते बोलघेवडे नेते म्हणून घेणारे मात्र यातमधून चिडीचूप असल्याची त्यांची भूमिका दिसून येते. माळशिरस तालुक्याला महत्त्वाची कामं रद्द करून भाजपनं तालुक्याला जोरदार असा झटका दिलाय. यावर भाजप म्हणणारे काही राष्ट्रीय स्तरावर काम करणारे नेते अबोल असल्याचं पाहायला मिळते. इतर वेळी मात्र त्यांची नुसती चरपट पंजरी ऐकावी लागते. त्यामुळे जनता जनार्दन सध्या अशा भ्रामक नेते मंडळींना आणि भाजपला सुद्धा हिसका दाखवण्याची तयारी करता येते.